या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू शैलेशभाऊ गायकवाड, जगदीशभाऊ ठाकूर, मनोज भैया पाटील, अशोकभाऊ चौधरी, रविभाऊ जाधव, प्रवीणभाऊ महाजन, बाळाभाऊ पहलवान, बापूजी पाटील, सुनील चौधरी, रामभाऊ गागुर्डे, कृणाल भाऊ महाजन, मयूरभाऊ महाजन, समाजाचे अध्यक्ष योगेशभाऊ वाघ, मंगेशभाऊ पाटील, ईश्वरभाऊ बिराडे, या शहराचे माजी नगराध्यक्ष किशोरभाऊ निंबाळकर, अतुलभाऊ महाजन, श्यामभाऊ जाधव, जे एकदम दमदार असं सूत्रसंचालन सूत्रसंचालन करतात असे सर, उपस्थित सर्व समाज बांधव. एकशे एकोण आज राष्ट्रसंत गाडगे महाराजांची एकशे एकोणपन्नासवी जयंती. आज आपण राष्ट्रपुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी का साजरी करतो? कारण राष्ट्रसंत हे काही स्वतःसाठी जगत नव्हते, ते समस्त समाजाच्या कल्याणासाठी आपलं संपूर्ण जीवन त्यांनी खर्ची घातलेलं आहे. दीडशे वर्षापूर्वी या समाजाला लागलेली कीड अंधश्रद्धेची असेल, अज्ञानाची असेल, या मा या समाजाला लागलेली कीड कशी यांच्या मनातून काढता येईल याचा ध्यास घेतलेले संत गाडगे महाराज समाजामध्ये लागलेली कीड अंधश्रद्धेची कशी कशी काढता येईल, तर त्याचं मूळ कारण गाडगे महाराजांनी शोधलं की समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर असलेलं अज्ञान, त्या ठिकाणी समाजामध्ये शिक्षणाची कमी, या गोष्टी बाबासाहेबांनी दीडशे वर्षापूर्वी हेरल्या आणि या समाजासाठी अंधश्रद्धेतून आणि अज्ञानातून कसं बाहेर काढता येईल यासाठी बाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून या समाजाचं प्रबोधन केलं आणि त्यातून मिळणारा हा पैसा अतुल भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की आजच्या संतांसारखं एसी गाडीमध्ये फिरणं, बंगले गाड्या न घेता या समाजासाठी कसा वापरता येईल, त्यासाठी त्यांनी कॉलेज असतील, धर्मशाळा असतील या ठिकाणी निर्माण केल्या. आणि ते फक्त धोबी समाजाचे होते म्हणून ते काही धोबी समाजासाठीच फक्त ते निर्माण केलं नाही, ते समस्त सर्वच समाजासाठी त्यांनी ते आपलं कार्य या ठिकाणी केलं. या ठिकाणी दरवर्षी शांभव आपण कार्यक्रम घेतो, अत्यंत नियोजनबद्ध असा कार्यक्रम, एक नाभिक समाजाचा आणि एक धोबी समाजाचा, म्हणजे इतर समाजामध्ये नियोजन नसतं असं म्हणणं नाही, पण एकदम नियोजन होतं. आम्ही या ठिकाणी येतो, दोन शब्द बोलतो, श्यामभाऊ, योगेश भाऊ, माझी एक विनंती आहे की यापुढे आपण संत गाडगे महाराज खऱ्या अर्थाने कोण आहेत, तर एक अधिक चांगला प्रबोधनकार कोणी असेल त्यांना आपण बोलवावं. त्यांना काही जी काही मदत लागेल आपण सर्व मिळून करू. खास करून महिलांना याची गरज आहे की संत गाडगे महाराज आपल्या समाजामध्ये जन्मून खऱ्या अर्थाने त्यांनी काय केलं याची माहिती अनेक लोकांना नाही आहे सर अजून. तर चांगले प्रबोधनकार असेल, राष्ट्रसंतांवर बोलणारे जे असेल त्यांनी यापुढे मागवा अशी मी समाजाला विनंती करतो.